हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार, Ayurmantra क्लिनिक पुणे येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच या चॅनलवर Dr Jyoti Pawar's Ayurmantra. पोटावरची चरबी कमी होण्यासाठी, वजन कमी होण्यासाठी निरनिराळे उपाय मी तुम्हाला नेहमीच सांगत असते. त्यासाठी निरनिराळे एक्सरसाइज, योगा, Detox drink आणि डाएट टिप्सचे व्हिडिओज तुमच्यासोबत शेअर करत असते. तर आज देखील असंच एक सोपं Detox drink मी तुम्हाला सांगणार आहे, कारण बऱ्याचदा कमेंट्स असतात की डिलिव्हरीनंतर हे Detox drink चालेल का? तर आजचं जे पेय आहे ते खास करून डिलिव्हरीनंतर तुम्हाला घेता येईल आणि त्या वेळेला जेव्हा खूप जास्त वजन वाढत असतं, पोटावरची चरबी वाढत असते, तर ते कमी होण्यासाठी देखील त्याचा उपयोग होईल आणि विशेष करून पावसाळ्यात हे Detox drink best आहे. तर ते आहे ओव्याचं पाणी. तर हे ओव्याचं पाणी किती फायदेशीर आहे, ते कसं बनवायचं, किती दिवस घ्यायचं आणि त्याचे काय काय फायदे होतात, हे सगळं सविस्तर मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकन हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. घरातील मसाल्याचा डब्बा हा आपला निरोगी आयुष्याचा जणू खजिनाच आहे असं मी नेहमीच सांगत असते. त्याच मसाल्याचा डब्यातील एक महत्त्वाचा पदार्थ म्हणजे ओवा. बऱ्याचदा घरगुती उपायांमध्ये आपण त्याचा वापर करत असतो. निरनिराळ्या पदार्थांमध्ये ओवा आवर्जून घातला जातो. तर या ओव्याचे नक्की फायदे काय होतात? ओवा हा अतिशय गुणकारी असा पदार्थ आहे. त्यामध्ये थायमोल नावाचं इसेन्शियल ऑइल असतं, ज्यामुळे त्याला सुगंध प्राप्त होतो आणि हे इसेन्शियल ऑइलमुळे तुमचं पचनक्रिया सुधारते. त्यामुळे पोटफुगी, बद्धकोष्ठता, पोटात गॅसेस होणे, पोट साफ न होणे, अपचनाचे जे विविध आजार आहेत त्यावर ओवा उत्तम कार्य करतो. आयुर्वेदानुसार ओवा हा उष्ण आहे, त्याचबरोबर लघु आहे, वातशामक आहे आणि कफविकार देखील कमी करणार आहे. त्यामुळे पावसाळ्यात विशेष करून सर्दी, खोकला, पडसे हे वारंवार होत असतात, इन्फेक्शन डिसीज होत असतात, तर त्यावर ओवा बेस्ट आहे. लहान मुलांना देखील जेव्हा वारंवार सर्दी खोकला होते तेव्हा आपण सांगत असतो की ओव्याची एक पोटली तयार करा, ती भाजा आणि छातीला छान शेक द्या, त्यामुळे कफविकार कमी होतात. त्याचबरोबर जंतुघ्न देखील आहे, त्यामुळे जे वारंवार बॅक्टेरियल, फंगल, व्हायरल इन्फेक्शन होत असतात तर त्यासाठी देखील ओवा बेस्ट आहे. आणि वातशामक म्हणजे वाताचे विविध आजार पावसाळ्यात विशेष करून होतात, जसं की संधिवात आहे, त्याचबरोबर पोट फुगणे आणि पोट साफ न होणे हे देखील वाढलेल्या वाताचंच लक्षण आहे. तर हे सगळं कमी होण्यासाठी ओवा अतिशय मदत करतो, परंतु तो उष्ण असल्यामुळे त्याचं प्रमाण योग्य घेणं गरजेचं आहे. यामध्ये इतर इन्ग्रेडियंट्स देखील खूप जास्त प्रमाणात असतात, जसं की सोडियम आहे, कॅल्शियम आहे, फॉस्फरस आहे, लोह आहे, फायबर्स आणि प्रोटीन्सचं प्रमाण देखील खूप जास्त असतं. ओवा बॅड कोलेस्ट्रॉल काढून टाकण्यासाठी मदत करतो, म्हणजे तुमचं हृदयाचं आरोग्य देखील ओव्याचं सेवन नित्य नियमाने केलं तर सुधारतं. त्याचबरोबर शुगर कमी होण्यासाठी देखील ओवा फायदेशीर ठरतो.
तर वजन कमी करण्यासाठी ओवा कसं फायदेशीर आहे? एकतर पचनक्रिया सुधारल्यामुळे आपोआपच एक्स्ट्राची चरबी आपल्या पोटावर साठत नाही आणि जी आहे ती वितळण्यासाठी मदत करते. त्याचबरोबर फायबर्स खूप जास्त प्रमाणात असल्यामुळे पोट भरल्याचं फिलिंग येतं आणि इतर काहीही खाण्याचं क्रेविंग्स होत नाही. तर हे ओव्याचे फायदे आहेत. प्रश्न राहतो की डिलिव्हरीनंतर डिलिव्हरीनंतर पचनक्रिया काहीशी मंदावते, त्याचबरोबर हालचाल जास्त न केल्यामुळे अजून पचनक्रिया मंदावते आणि त्याचबरोबर आपण बाळाला फीड करत असतो, त्यामुळे इतर मसाल्याचे पदार्थ जर घेतले तर ते गरम पडू शकतात. त्यामुळे शक्यतो कुठले Detox drink आपण त्यावेळेला घ्यायला सांगत नाही, पण ओव्याचं पाणी त्यावेळेला नक्कीच घेऊ शकता. कारण आपल्याला माहिती आहे की बऱ्याच ठिकाणी पा पारंपरिक जे पदार्थ असतात मुखवासामध्ये, म्हणजे डिलिव्हरीनंतर ज्या त्या बाळंतिणीला आवर्जून मुखवास खायला देतो, त्यामध्ये बडीशेप वगैरे सगळं तीळ भाजून दिलं जातं, त्यात ओवा देखील टाकलेला असतो. तर हा ओवा त्यासाठीच असतो की त्या बाळंतिणीचं पोट फुगणे, अपचन असे काही विकार झाले तर बाळाला देखील त्याचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे पोटावर एक्स्ट्राची चरबी जी आहे ती कमी होण्यासाठी आणि पचनक्रिया सुधारण्यासाठी देखील डिलिव्हरीनंतर ओव्याच्या पाण्याचा जरूर समावेश करायचा. तर अशा प्रकारे ओवा अतिशय फायदेशीर आहे, सगळ्यांसाठीच तो अतिशय गुणकारी आहे, परंतु योग्य प्रमाणात त्याचा वापर केला पाहिजे. एकतर ओवा उष्ण असतो, त्यामुळे अर्धा चमचा साधारण दोन ते तीन ग्रॅम आपण ओव्याचा समावेश करायचा आहे. त्याचा तीन प्रकारे वापर आपण करू शकतो. एकतर रात्री झोपताना एक ग्लास पाण्यामध्ये अर्धा चमचा ओवा टाकून ठेवायचा, पाणी झाकून ठेवायचं. सकाळी उठल्यानंतर त्याचा अर्क सगळा त्या पाण्यामध्ये उतरत असतो. पाणी गाळून घ्यायचं आणि किंचित कोमट करायचं आणि मग ते सावकाश घ्यायचं. हा झाला एक प्रकार. दुसऱ्या प्रकारे म्हणजे रात्री भिजत घालायला तुम्हाला लक्षात राहत नाही, तर सकाळी उठल्यानंतर ओवा अर्धा चमचा भाजून घ्यायचा, त्याचा छान सुगंध सुटतो. त्यात दोन ग्लास पाणी टाकायचं आणि छान ते उकळून घ्यायचं. एक ग्लास पाणी राहीपर्यंत ते उकळायचं. एक ग्लास राहिलं की गॅस बंद करायचा आणि गाळून घेऊन ते कोमट होईपर्यंत थांबायचं. कोमट झाल्यानंतर सावकाश घ्यायचं. आता ह्या दोन्हीला तुम्हाला वेळ नाही आहे किंवा लक्षात राहत नाही, तर तुम्ही सकाळी उठल्यानंतर डायरेक्ट पाणी उकळायचं एक ग्लास आणि त्यात अर्धा चमचा ओवा टाकायचा आणि पाणी झाकून ठेवायचं. तोपर्यंत तुम्ही तुमचे इतर कामं करू शकता. आणि कोमट झालं, जितकं तुम्ही पीत असाल किंवा जेवढं कोमट तुम्हाला चालेल तेवढं झालं की मग ते गाळून घ्यायचं आणि सावकाश त्याचं सेवन करायचं. तर हे तिन्ही प्रकारे डिटॉक्स ड्रिंकचंच काम करतात. तर यातलं कुठलाही एकच पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. जर तुम्हाला सकाळी डिटॉक्स ड्रिंक घेणं शक्य नाही आहे किंवा त्यामुळे तुमची उष्णता वाढतीये, पित्त वाढतंय, तर तुम्ही दुपारी जेवल्यानंतर अर्धा चमचा ओवा चावून चावून खायचा आणि त्यावर एक ग्लास कोमट पाणी प्यायचं. असं देखील केलं तरी त्याचे फायदे तेवढेच होणार आहेत. हे ओव्याचं पाणी किती दिवस घ्यायचं, तर सलग एक महिना तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर परत गॅप द्यायचा आणि परत घ्यायचा. आता कुठलंही नवीन पदार्थ आपण जेव्हा सुरुवात करतो तर तो आपल्याला सूट होतोय का नाही हे पाहण्यासाठी सुरुवातीला अगदी कमी प्रमाणात त्याची सुरुवात करायची आणि आपल्याला सूट झालं, रिझल्ट चांगला येतोय असं दिसल्यानंतर त्याचं योग्य प्रमाणात घेऊन तुम्ही सलग वापर करू शकता.
आता बऱ्याचदा प्रश्न येतात की आम्ही सलग एक महिना घेतलं तरी फरक पडला नाही, तर डिटॉक्स ड्रिंक सकाळी घेतलं तरीही दिवसभर तुम्हाला आहाराचे इतर नियम पाळणं गरजेचं आहे. वॉकिंग, एक्सरसाइज किंवा योग काहीही करणं अगदी मस्ट आहे, कारण शारीरिक हालचाल जर नसेल तर फक्त डिटॉक्स ड्रिंक घेऊन तुमचं वजन कमी होणार नाही किंवा पोटाचा घेर कमी होणार नाही. अशा प्रकारे करायला अगदी सोपं आणि गुणकारी असं पेय म्हणजे ओव्याचं पाणी. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगितली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.